उन्हाळ्यामध्ये कोणत्याच भाज्या खाऊ वाटत नाही, म्हणून अशा आता या 6 बटाट्यापासून एकदम ना भाजी ना चटणी असा चटपटीत असा, ज्यांना बटाटा आवडत नाही तेही अगदी आवडीने बटाटा खातील एवढी टेस्टी असा पदार्थ आपण बनवत आहोत. सगळ्यात आधी पाटा स्वच्छ धुतलेला आहे आणि बटाटे 6 बटाटे या ठिकाणी घेतले आहे.
सगळ्यात आधी हे बटाटे जे आहे ते पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं भिजत ठेवलेले होते, म्हणजे त्याची जी माती असेल ती निघून जाईल आणि पाटाही स्वच्छ असा धुतलेला आहे. आता या बटाट्यांमध्ये 7 ते 8
मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक कांडी लसणाची घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी हे बटाटे आहे ते या पद्धतीने ठेचून घेतलेले आहे. जास्त मोठेही नाही आणि जास्त एकदम बारीकही नाही, या पद्धतीने हे बटाटे ठेचून घेतलेले आहे. आता पाटा नसेल तर खलबत्त्यातही ठेचून घेतले तर चांगले चालन. या पद्धतीने या बटाटे ठेचून घेतले म्हणजे त्याचा ठेचा बनवून घेतला. आता हा बटाटा ठेचल्यानंतर किंवा कापल्यानंतर काळा पडतो. ठेचलेला आहे त्यामुळे थोडा जास्तच काळा पडलेला आहे, म्हणून लगेच पाण्यामध्ये टाकायचं आणि बटाट्याचे मध्ये जो व्हाईट असतं तेही या पाण्यातून निघून जाईल, म्हणून बटाटे ठेचून लगेच पाण्यामध्ये टाकलेले आहे. आता सगळे बटाटे काढून घेतलेले आहे आणि पाटा धुवून घ्यायचा पुन्हा. पाटा नसला तर खलबत्त्यातही बटाटे छान पद्धतीने ठेचले जातात. आता लसूण आणि मिरच्या त्याचाही एकदम ओबडधोबड असा ठेचा बनवून घेतलेला आहे. बटाटे ठेचलेला होता तो पाटा धुवून घेतला. एकदम ओबडधोबड असा याचा या पद्धतीने ठेचा बनवून घेतलेला आहे. तो थोड्या वेळ गोळा केला आणि असाच ठेवला. आता चूल पेटवलेली आहे आणि कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे.
आता तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली. तेल तापलेलं होतं त्यामुळे लगेचच ती फुललेली आहे. आता या ठिकाणी थोडेसे जास्तच असे कांदे कापलेले आहे, म्हणजे मोठ्या साईजचे 2 ते 3 कांदे कापलेले आहे. आता यामध्ये थोडासा कांदा जास्त असला तर चांगला लागतो, म्हणून थोडा कांदा जास्त कापलेला आहे. कांदा या तेलामध्ये छान असा गुलाबी होऊन द्यायचा. आता लगेच कढीपत्ता स्वच्छ धुवून कढीपत्ता यामध्ये कांद्यात टाकलेला आहे, म्हणजे कांद्यासोबत कढीपत्ताही तळला जाईल. कांदा थोडा थोडासा असा गुलाबी व्हायला लागलेला आहे, म्हणजे थोडासा कांदा शिजलेला आहे. यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे, ते म्हणजे लाल तिखट. आता लाल तिखट नाही टाकलं तर चालेल. 1 चमचा तिखट अंदाजानुसार लाल तिखट टाकलेला आहे.
आता 1 छोटा चमचा मसाल्याचा डब्यातला हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा धनापूड ती टाकलेली आहे. आता हे सुके मसाले पुन्हा या कांद्यामध्ये छान असे तळून घेतले. आता त्यानंतर आपण जो पाट्यावर ठेचा वाटून ठेवला होता लसूण आणि मिरची, तो ठेचाही यामध्ये टाकायचा आणि ठेचाही या कांद्यासोबत आणि सुक्या मसाल्यासोबत भाजून घेतला. आता कांदा आणि हे सगळे मसाले तळून घेऊस्तवर तेवढ्या वेळेमध्ये जो ठेचा केलेला होता आणि पाण्यात ठेवलेला होता तो चाळणीमध्ये काढून ठेवला होता, म्हणजे त्याचं जे पाणी आहे जास्तचं ते पाणी निघून जाईल. चाळणीमध्ये या पद्धतीने पाणी निथळण्यासाठी ठेवला. आता तो ठेचा आहे तो या मसाल्यामध्ये आणि कांद्यामध्ये टाकून 2 ते 3 मिनटं छान असा हा याच्या मसाल्यात शिजून घेतला. आता थोडंसं फक्त 1 ते 2 चमचे असं पाणी टाकून वाफ देऊन 2 ते 3 मिनटं वाफ दिलेली आहे, म्हणजे जो काही थोडासा मोठा बटाटा आहे तो शिजला जाईल.
यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. या पद्धतीने मस्त झणझणीत तोंडाला चव आणणारा ना भाजी ना चटणी असा बटाट्याचा पाट्यावर बटाटे ठेचून ठेचा बनवून झालेला आहे. एकदम भन्नाट चवीचा.